गावठी पिस्टल खरेदी विक्री प्रकरणात दोन जेरबंद, एक पिस्टल व पाच जिवंत काडतुसं जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची सलग दुसऱ्या दिवशी कारवाई. अंबड आणि घनसावंगी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या पिस्टलच्या गुन्ह्यातील फरार आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी यांच्यासह कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकत त्यांच्याकडून एक पिस्टल आणि पाच जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी यावर अंबड आणि घनसावंगी पोलीस ठाण्यात पिस्टलचे गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात तो फरारी होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्याचा शोध घेत असताना समीर हा गांधीनगरमध्ये येणार असल्याचं कळताच गुन्हे शाखेच्या पथकानं गांधीनगरमध्ये सापळा लावून समीरला ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला पिस्टल आणि पाच जिवंत काडतुसं आढळली. सदरील पिस्टल संदर्भात चौकशी केली असता त्यानं सदरील पिस्टल हे कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना यांच्याकडून खरेदी केली. त्यामुळे गुन्हे शाखेनं जमीरसह कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे यास बेड्या ठोकल्या. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, देविदास भोजने, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खारडे, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, संभाजी तनपुरे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूर दांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाणे, सोपान क्षीरसागर, चालक अशोक जाधवर, सौरभ मुळे यांनी केली आहे.